आणि गेल्या तीन महिन्यापूर्वी पण आम्ही आपण बातमी दिलेली होती की प्रत्येकाने आपापल्या दवाखान्यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नर्सिंग होम असेल किंवा छोटे मोठे दवाखाने असतील आणि शासकीय दवाखान्यात प्रत्येक ठिकाणी दरपत्रक लावणे गरजेचं आहे त्या दरपत्रकानुसार पेशंटला त्या ठिकाणी जायचं किंवा नाही किंवा आपल्याला त्या ठिकाणी परवडेल किंवा नाही ह्याचं नियोजन पेशंट करू शकतो आणि त्या ठिकाणी जावं किंवा न जावं याचा निर्णय देखील पेशंटच्या नातेवाईक घेऊ शकतात दुसरं असतं की दवाखान्यात नागरिकांची सनद असते सनद इन द सेन्स त्याचे हक्क असतात रुग्णाचे ते हक्क त्या ठिकाणी त्या दवाखान्यात त्याला भेटणं आवश्यक आहे त्याची सनद जे जे हे असते बोर्ड त्या ठिकाणी लावणं बंदकारक आहे जेणेकरून त्या सरळ सोयी सुविधा त्याला हो त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात त्यानंतर त्या दवाखान्यामध्ये फायर ऑडिट झालं पाहिजे कारण आपण जळपास जळपास जाळपोरीचा प्रकार अनेक ठिकाणी अनेक दवाखान्यामध्ये प्रायव्हेट असतो या शासकीय संस्थेमध्ये देखील पाहिलेले आहे ते फायरचं ऑडिट त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे कारण दवाखान्या पाहिलं की रत्नागिरीमध्ये मी जेव्हा पाहतो विजिटला जातो तर कंजस्टेड दवाखाने आहेत ज्यामध्ये सुखसोयी जर बघायला गेलं तर पेशंटला तिथं फिरायलाही जागा नसते अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या दुर्घटना तर पळायचं कुठून त्या देखील दिशानिर्देश जे बोर्ड असतात ते देखील तिथं लावले गेलेले नाहीत तर हे तिथं लावणं बंधन करायचं आहे म्हणजे थोडक्यात दरपत्रक लावले पाहिजे जा जेणेकरून पेशंट त्याचे फी त्या अनुषंगाने त्याला दिले जाईल त्यात जर वाढ झाली तर पेशंटला हक्क आहे की त्याला जाब विचारण्याचा डॉक्टरांना तो जाब विचारू शकतो त्यानंतर सलद लावली पाहिजे त्याचा हक्क काय काय दवाखान्यात प्रत्येक पेशंटचे ते हक्क त्याला कळलं पाहिजे फायर ऑडिट तिथे झालं पाहिजे दवाखानं काम करणारे प्रत्येक डॉक्टर म्हणजे एखादा जर दवाखाना खाजगी मालकाचा असेल ते जर काम करणारे चार पाच डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारे असतील तर मुंबईवरून येणारे असतील काही मुंबईवरून पुण्यावरून येत असतात असे डॉक्टर जरी असले किंवा तिथे ऑपरेशन करणारे डॉक्टर असतील त्या डॉक्टरांचे प्रत्येकाचं शासकीय एम सी म्हणजे जी आमची संस्था आहे डॉक्टरांची तिथं त्यांचं अनरोलमेंट झालं पाहिजे तर त्या ठिकाणी त्याचं रिनिवल करणं गरजेचं असतं जे गेले पाच वर्षांनी करावं लागतं प्रत्येक डॉक्टरचं पाच वर्षांनी रिनिव्हल करणं गरजेचं आहे पाच वर्षांनी रिन्युअल नाही केलं तर डॉक्टरला त्या डॉक्टरला तो पण त्याला बोगस म्हणून देखील डिक्लेअर करू शकतो आप। आपण तत्पर त्याचं रिनिवल करणं गरजेचं आहे जे डॉक्टर परदेशातून किंवा पर राज्यातून आपल्याकडे येतात तर त्यांना देखील महाराष्ट्रामध्ये त्यांचं एनओसी सी घ्यावी लागते की महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करण्याकरता ते देखील घेणं बंधनकारक आहे ते जर असं कमी नसेल त्याला देखील आपण बोगस डॉक्टर म्हणून या ठिकाणी आपण घोषित करू शकतो तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत डॉक्टर जे ओनर आहे त्यांनी ते पाहिलं पाहिजेत त्यांनी ह्या गोष्टी जे केली पाहिजे दरपत्रक लावलं पाहिजे सनद लावली पाहिजे ऑडिट केलं पाहिजे प्रत्येक डॉक्टर जर रिलेबल झाले किंवा नाही हे पाहिलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी पाहून जर का कुठे त्रुटी असतील तर त्यांना ॲज अ सिव्हिल सर्जन Uh, रत्नागिरी ह्या नात्याने त्यांना प्रत्येकाला आम्ही एक महिन्याचा कालावधी देतोय एक महिन्यामध्ये जर त्यांनी ह्या गोष्टी पूर्तता नाही केली तर त्यांचं हॉस्पिटलचं रजिस्ट्रेशन कॅविन स्वरूपी कॅन्सल करण्याचा प्रस्ताव आम्ही मांडणार आहोत आणि तो एकदा प्रस्ताव कॅन्सल झाला की तो प्रस्ताव पुन्हा त्यांना रिन्यू करण्यासाठी फार अडचणी निर्माण होतील तर प्रत्येकाला आवाहन करतो की रत्नागिरीतल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या छोट्या मोठ्या दवाखान्यांनी प्रत्येक ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करत असताना ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून घ्यावी अन्यथा एक महिन्याच्या वेळेमध्ये त्यांनी पूर्तताची पूर्तता करावी आणि ज्यांना हॉस्पिटल रजिस्ट्रेशन भेटलेलं आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही ह्या गोष्टीची पूर्तता केलेली आहे पण आमच्या विजिटमध्ये जर का ते गोष्टी नाही आढळल्या आणि त्यांनी जर तसं काढून टाकले असतील दरपत्रक तर पुन्हा त्या ठिकाणी लावावे जर का आम्ही कधी व्हिजिट झाल्यानंतर आम्हाला ते दिसलं नाही तर